महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. आज अ, मान्य आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, अ, माझे मार्गदर्शक किरणदादा बागाडे आणि सातारा जिल्ह्याचा बुलंद आवाज सोमनाथ तात्या धोत्रे, युवक जिल्हाध्यक्ष, तसेच महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष सविताताई सपकाळ असतील, आमच्या वाई तालुक्याचे अध्यक्ष विजयभाऊ सातपुते, सातारा तालुक्याचे अध्यक्ष आमचे मित्र शेखर आडागळे असतील आणि बाकीचे सगळे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते हे पंचवीस मार्च रोजी भीमनगर हे कोर्टाच्या आदेशानुसार ही दलितांची चाळीस पन्नास वर्षापूर्वीची वसाहत कोर्टाच्या आदेशानुसार मूळ मालकाला ताबा द्यायची प्रोसेस सुरू होते. आमची नैतिक जबाबदारी म्हणून आमच्या मित्र आकाशभाई गायकवाड हे भीमनगरचेच रहिवासी आहेत. आम्ही त्यांना मदत करण्यासाठी तिथं गेलो होतो. त्यावेळेस वाई पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गवळी तिथं आले आणि मला म्हणले, तू इथं काय करतोय, तिथून निघून जा. आणि मला ढकलून त्यांनी तिथून सरकारी पिंजऱ्यात नेऊन बसवलं. आणि त्याच्यानंतर चतुर्थी हॉटेलला बोलवून, तुला खूप माज आलाय का, तुला मी आता जळगावला फेऱ्या लाव मारायला लावीन, तुझ्यावर सरकारी कामात अडथळा आणला म्हणून खोटा गुन्हा दाखल करीन, अशी धमकी दिली. फुले शाहू आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या दलित कार्यकर्त्यांबद्दलच वाई पोलीस स्टेशनची ही मानसिकता कायम का असते हा प्रश्न आम्हाला निर्माण झाला. आणि त्यामुळे किरण दादा आणि सोमनाथ तात्यांना मी ही घटना सांगितली आणि त्यावर आम्ही डी वाय एस पी असतील तसेच वाईचे प्रांत असतील यांना एक एक पत्र दिलंय. प्रांतांनी आम्हाला त्यांच्या चौकशीचे आदेश दिलेत असं सांगितलंय. तरी कलेक्टर साहेबांना आज आम्ही विनंती केली की अशा पोलिसांना जरा बसला पाहिजे आणि त्यांनी इथून पुढे मागासवर्गीय कार्यकर्त्यांबरोबर चांगली वागणूक दिली पाहिजे, कारण एक जातीय मानसिकतेतून हा अन्याय कायम चळवळीतल्या कार्यकर्त्यांवर होतोय असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष किरणदादा बागाडे असतील, सोमनाथ ताते असतील आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक आमचे नेते संजय भाया सोनवणे यांच्या नेतृत्वात जर काही कारवाई झाली नाही तर मात्र आम्ही आंदोलन करू आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची देखील महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सर्वे सर्वा संजय भाई यांना घेऊन भेट घेऊ आणि कारवाई झाल्याशिवाय माघार घेणार नाही एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम.